नाही, मुळात 18 आणि 20 ऑक्टोबर वेगवेगळ्या प्रतिष्ठित चॅनलला आणि सर्व माध्यमांमध्ये बेलापूर विधानसभेच्या आमदार मंदाताई म्हात्रे यांनी थेट विधान केलं होतं की नवी मुंबईमध्ये निवडणूक आयोगाचे अनेक अधिकारी हे पैसे घेऊन नाव नोंदणी करतात. मला वाटतंय मंदाताई म्हात्रे एका संविधानिक पदावरती आहेत आणि त्यांनी असा आरोप करणं किंवा विधान करणं हे अतिशय गंभीर आहे. ज्या पद्धतीने सन्माननीय राजसाहेब ठाकरे असतील, सन्माननीय उद्धव साहेब असतील आणि संपूर्ण महाविकास आघाडी विरोधी पक्ष या सतत मतदार यादीतल्या घोळांबद्दल बोलतोय, अशा वेळी सत्ताधारी आमदाराने हे बोलणं, मला वाटतं हे विधान निवडणूक आयोगाने आणि पोलिसांनी घेणं गंभीरपणे गरजेचं आहे. आज आम्ही पोलीस आयुक्तांना एक निवेदन आणि पत्र दिलंय की या विधानाची तात्काळ दखल घेऊन आपण ते संबंधित अधिकारी कोण आहेत त्यांच्यावरती एक FIR करावा, फौजदारी गुन्हा दाखल करावा, त्यांची चौकशी करून त्यांना तात्काळ अटक करावी, अशी मागणी आज आम्ही नवी मुंबईचे पोलीस आयुक्त भारंबे साहेब यांच्याकडे मनसेच्या शिष्टमंडळाने केलेली आहे. आम्ही कोकण विभागीय जे काही निवडणूक निर्णय अधिकारी आहेत त्यांनाही पत्र देणार आहोत. राज्याचे निवडणूक आयुक्त आणि केंद्रीय निवडणूक आयुक्त यांना सुद्धा पत्र आम्ही पाठवलेलं आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजेत आणि कुठले अधिकारी आहेत आणि त्यांनी कुठल्या नावांची नोंदणी केलेली आहे. मला आठवतंय सप्टेंबर ऑक्टोबर 2024ला ज्यावेळी नवी मुंबईत कुठलाही राजकीय पक्ष आणि कुठलाही उमेदवार बोलत नव्हता, त्यावेळी मनसे म्हणून मी बोललो होतो की 15,000 दुबार नावं बेलापूर विधानसभेत आणि 18,000 बोगस नावं आहेत. आजही अद्यापही त्यातली कुठलीही नावं डिलीट झालेली नाहीत. जर अशा पद्धतीने ही नावं घुसवली जात असतील, कर्नाटकचा संदर्भ आपण पाहिलाय की 80 रुपये एक नावं डिलीट करायला, त्याच पद्धतीचा घोळ जर नवी मुंबईतल्या निवडणूक प्रक्रियेत असेल तर याची सखोल चौकशी झाली पाहिजे. मंदाताई म्हात्रेंनी सुद्धा पोलिसांना त्या चौकशीत संपूर्ण सहकार्य केलं पाहिजे आणि ती नावं पोलिसांना दिली पाहिजे.
अशी नावं जर का दुबार असतील तर येत्या निवडणुकीमध्ये किती याचा फटका बसू शकतो?
नाही, 100% जो सर्वसामान्य कार्यकर्ता काम करतोय, जो आमच्यासारख्या पक्षात काम करतोय, निष्ठावंत आहेत, ज्याच्याकडे साधनांची कमतरता आहे, पण तो लोकांमध्ये पोचलेला आहे, अशा वेळी जर बोगस नावं इथले दबंग नगरसेवक प्रत्येक मतदार यादीत 100-200 नावं घुसवत असतील तर त्याचा थेट फायदा त्यांना आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याचं मरण होणार आहे. आत्ताच आपण बघितलंय की नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त जाता जाता प्रत्येक नगरसेवकाला जो माजी आहे, ज्या माजी नगरसेवकाला कुठल्याही विकास कामाच्या पैशांची तरतूद महापालिका अधिनियमात नाही आहे, 3-3 करोड रुपये मंजूर करतात.
हे कुठल्या नियमात आहे? मुळातच महापालिका अस्तित्वात नाही, सभागृह अस्तित्वात नाही. ते जरी अस्तित्वात असलं किंवा ते जरी अस्तित्वात नसलं तरी प्रशासनाची ही जबाबदारी आयुक्तांची की क्षेत्रसभा घेतली पाहिजे. क्षेत्रसभा घेऊन सर्वसामान्य नवी मुंबईकरांची मतं जाणून घेतली पाहिजे की इकडे रस्त्याची गरज आहे का, इथे गार्डनची गरज आहे का, इथे मैदानांची गरज आहे का, इथे सायकल ट्रॅकची गरज आहे का. ही कुठलीही गरज न विचारता फक्त नगरसेवकांचा निवडणूक निधी याची सोय अप्रत्यक्षरित्या आयुक्त जाता जाता करतात का, हा सवाल माझा त्यांना आहे. प्रधान सचिव असतील किंवा नगर रचनेचे प्रधान सचिव आणि राज्याचे सचिव, मुख्य सचिव यांना सुद्धा आम्ही या संदर्भात पत्र पाठवणार आहोत.
तर या ठिकाणी 2 दिवसापूर्वी राजसाहेबांची एक जाहीर सभा झाली आणि त्याने अगदी गट प्रमुखांना सुद्धा सांगितले की ज्या याद्यांमध्ये घोळ आहे तो तुम्ही त्याची चाचपणी करा. तर तुमची आता नवी मुंबईमध्ये कशा पद्धतीने गटप्रमुखांच्या बरोबर काही चर्चा आणि ह्या सुरुवात केलेली आहे का?
आम्ही गटाध्यक्षाच्या नेमणुका झालेल्या आहेत. गेली वर्षभर आमचे BLA असतील किंवा गटाध्यक्ष, मी त्याचाच आधार घेऊन सांगतोय की आम्ही 15,000 बोगस आणि 18,000 दुबार नावं शोधलेली आहेत. आता आम्ही निवडणूक आयोगाने ज्या मतदार याद्यांवरती चिन्हांकित केलेल्या आहेत ती सुद्धा यादी मागवलेली आहेत. अशा किती बोगस आणि दुबार मतदारांनी विधानसभा निवडणुकीत मतदान केलं त्याचा सुद्धा साक्षमोक्ष काही दिवसात लावून तो सुद्धा आम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना देणार आहोत.
मागचा प्रश्न पुन्हा येतो की आता जे काही निधी दिलेला आहे माजी नगरसेवकांना, अनेकदा पालिकेच्या कामावरती नागरिक नाराज असतात, तरी सुद्धा इतका निधी देण्यात आला.
हे मला कळत नाही कुठल्या अधिकार क्षेत्रात मुळात महापालिका आयुक्तांनी माजी नगरसेवकांना निधी दिलाय. प्रशासन जर आहे तर त्याच्या छोट्या मोठ्या वास्तूच्या उद्घाटनाला, कुठल्या रस्त्याच्या याच्यासाठी तुम्ही माजी नगरसेवकांना का बोलवता? हे अनेक माजी नगरसेवक तो सिम्बॉल लावून अजूनही गाड्यांवरती फिरतायत. मुळात असा कुठलाही महापालिका अधिनियमामध्ये आयुक्तांना माजी नगरसेवकांना निधी देण्याची तरतूद नाही, नंबर 1. नंबर 2, क्षेत्रसभा घेतल्याशिवाय हा निधी वितरित करता येत नाही. असं जर काम जर महापालिकेने काढलं तर त्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेना रस्त्यावर उतरून विरोध करेल.
कामाचा दर्जा जर का व्यवस्थित राखला नाही निधी देऊन पण पुढचं मग.
नाही, माझं तर म्हणणं आहे पहिल्यांदा वितरितच करायची गरज नाही. दर्जा इथं खूप लांब राहिली. नवी मुंबई महापालिका क्षेत्रामध्ये कुठल्या कामाचा दर्जा ठेवलाय? म्हणजे आम्ही बघितलं कोपरखैरण्यात मोर्चा काढला, तिथलं पूर्ण तळं बंद केलं, तळं बुजवलंय, तलाव बुजवलाय आणि त्याच्यावर महापालिकेची वास्तू. आज नवी मुंबई महापालिका कार्यक्षेत्रामध्ये जेवढे रस्ते आहेत त्या रस्त्यांची चाळण झालेली आहे. वाशी डेपोपासून अनेक वास्तू करोडो रुपये खर्च केलेले आहेत. कुठलंही उद्घाटन करायला महापालिका आयुक्तांना वेळ नाही, मुख्यमंत्र्यांना वेळ नाही की उपमुख्यमंत्र्यांना आणि पालकमंत्र्यांना वेळ नाही.
जर अशा पद्धतीने निधी खर्च, बेलापूरमध्ये करोडो रुपये खर्च करून पार्किंगसाठी प्लॉट बांधलेला आहे, कुणाच्या पार्किंग होतात? अख्ख्या रस्त्यावरती सगळ्या हॉटेल आणि बारवाले जे आहेत त्यांच्या रस्त्यावरती पार्किंग असतात. दर्जा हा परत प्रश्न वेगळा आहे. माजी नगरसेवकांना आपण निवडणूक निधी देताय का कोणाच्या तरी सांगण्यावरून? पालकमंत्र्यांनी आपल्याला हे सांगितलंय का? मुख्यमंत्र्यांनी आपल्याला हे सांगितलंय का? आणि कुणाला विचारून हा निधी देताय आपण? लोकांच्या गरजा आहेत का तिथे? का याच्यातून निवडणूक निधी उभा करायचा त्यांनी? असा काही भ्रम किंवा असा काही आदेश आयुक्तांना आला असेल तर तो त्यांनी सांगावा.